6 ते 10 वाले गाड्या झुपा. सुटला गाडी क्रमांक या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये सुद्धा 3च गाड्या पळताय. इकडे 2 वरती गाड्या आहे वाईकरांची, 3 वरती गाडी आहे वडकी पुणेकरांची आणि तिकडे 4 ला गाडी पळते ओझर्डीकरांची गाडी. इकडे आड्याला सुंदर अशी गाडी पळते कॉकटेल आणि पाखरेची गाडी अतिशय सुंदर आणि सनीचं निर्विवाद वर्चस्व. त्याचा आवाज जाणार नाही. गाडी क्रमांक 3 चा निकाल. गाडी क्रमांक 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर बसलेला सनीचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिल्या, उजवीला पाहिला श्री साई प्रसन्न पिंटू षडक मोडक वडके पुणे यांचा या ठिकाणी सुंदर उर्फ कॉकटेल पळाला आणि त्यांच्या बाजूला या ठिकाणी डावीला पाहिला कुमारी रिया प्रदीप गीते कात्रज बदलापूर आणि नितीन शेवाळे हडपसर यांचा या ठिकाणी पाखऱ्या पळाला. सुंदर असे गाडी पळवली या ठिकाणी सनी ड्रायव्हरनं. गाडी सीमीला पात्र, कॉकटेल आणि पाखऱ्याची गाडी.
वळा 4 वळा या मैदानातला.